श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर ह्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण म्हणजे केंद्रामध्ये किंवा घरी सप्ताह कालावधी राबवला जातो किंवा सप्ताह कालावधी आपण राबवतो. तर ह्या सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण करत असतो. तर ज्या माझ्या भगिनींना किंवा बंधूंना श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसणं होत नाही किंवा सप्ताह कालावधीमध्ये केंद्रात पारायण करणं होत नाही किंवा घरीसुद्धा या ग्रंथाचं पारायण शक्य नाही, तर अशांसाठी अकरा दिवसाची सेवा कोणती करायची आहे त्याबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर मैत्रिणींनो, अकरा दिवसाची सेवा म्हणजे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तर आपल्याला स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवसापर्यंत म्हणजे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये स्वामी महाराजांच्या सेवा करायच्यात. तर मग त्या सेवा कोणत्या करावयाच्या आहेत? मग स्वामी महाराजांची कुठलीही सेवा करा, त्याचं आपल्याला पुण्यफळ मिळणारच, परंतु आपण सेवा करताना आपलं अंतःकरण सुद्धा तेवढंच शुद्ध असायला हवं. कारण असं म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर आपले विचार शुद्ध असतील तर निश्चित आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. कुठल्याही समस्येमध्ये जर कुणी अडकलेलं असेल आणि त्या समस्येतून मार्ग काढणं त्यांना कठीण जात असेल तर अशा वेळेस तुम्ही ह्या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करावयाची आहे की जेणेकरून तुम्ही ज्या कुठल्या अडचणीमध्ये अडकलेले आहात किंवा ज्या समस्येने भेडसावलेले आहात तर त्या सगळ्या समस्या तुमच्या दूर होतील आणि त्या समस्येतून तुम्ही निश्चित सुखरूप बाहेर पडाल, यात शंका नाही. तर महाराजांच्या कोणत्या सेवा आहेत की ज्या संकल्पयुक्त सेवेमुळं आपली अडलेली कामं, मग ती आर्थिक असो, शारीरिक असो, मानसिक असो किंवा कुठलीही कुठलाही त्रास व्याप काहीही असो, त्या सगळ्या समस्येचं निराकरण या तुमच्या संकल्पयुक्त सेवेतून निश्चित दूर होईल. परंतु तुमचं अंतःकरण तुम्ही शुद्ध ठेवून म्हणजे फळाची अपेक्षा न करता किंवा म्हणजे संकल्प तर तुम्हाला करायचा आहे, परंतु मनात अशा कुठल्याही शंका आणायच्या नाही की खरंच ह्या सेवा केल्या तर माझी मी अडचणीतून बाहेर पडेल का. मनात असं कुठलंही ग परंतु न आणता तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत तर निश्चित तुम्ही त्यातून बाहेर पडालच, यात कुठलीच शंका नाही. तर ह्या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये मग आता तुम्ही एक हा व्हिडिओ थोडंसं मागे पुढे पाहता येईल का, म्हणजे हा व्हिडिओ माझा उद्या किंवा परवा जर अपलोड झाला तर तुम्हाला दोन तीन दिवसांनी पाहायला मिळेल किंवा तुम्ही यानंतर म्हणजे आठ दिवसानंतर पंधरा दिवसानंतर जेव्हा कधी हा व्हिडिओ पाहिलात, म्हणजे फक्त आता माझा उद्देश आहे की महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तुम्ही ही अकरा दिवसाची सेवा करावी आणि संकल्पयुक्त सेवा करावी. परंतु जर माझे कोणते बंधू भगिनी जर एखाद्या समस्येमध्ये अडकलेले असतील किंवा त्या अनेक मार्ग म्हणजे शोधून सुद्धा त्यांना त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडत नसेल आणि तुमच्यासमोर जर हा व्हिडिओ आला तर निश्चित त्या दिवसापासून तुम्ही अकरा दिवसापर्यंत मी ज्या सेवा सांगणार आहे त्या संकल्पयुक्त सेवा करा तर निश्चित तुम्हाला मार्ग सापडतील, तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. तर त्यामुळं म्हणजे फक्त आताच नाही, महाराजांचं पुण्यतिथीचं औचित्य साधून आपल्याला ह्या सेवा करायच्यात. परंतु जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही ह्यानंतर म्हणजे जेव्हा कधी हा व्हिडिओ पाहाल तेव्हापासून जरी तुम्ही अकरा दिवसाची संकल्पयुक्त सेवा केली तरीही चालतं. तर आपल्याला अकरा दिवसाची म्हणजे ह्या सोळा तारखेपासून सेवा करावायची आहे. तर त्या सेवा कोणत्या आहेत, संकल्प कसा करावा, त्या माहितीचा व्हिडिओ मी आधी अपलोड केलेलाच आहे, तर तो तुम्ही आवर्जून पहा. तर ही सेवा करताना म्हणजे तुम्हाला कुठल्याही तुमच्या कामासाठी संकल्पयुक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे, तर पहिल्यांदा तुम्हाला मध्ये पाणी, तांदूळ किंवा फूल ह्या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्हाला पहिल्यांदा संकल्प महाराजांना करायचा आहे की मी ह्या तीन सेवा करणार आहे. तर त्यासाठी म्हणजे महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत माझा अकरावा पुण्यतिथीच्या दिवशी माझा अकरावा दिवस असावा आणि ह्या अकरा दिवसाची मी सेवा करणार आहे. तर त्या सेवेमध्ये मी ग म्हणजे कुठल्या कुठल्या सेवा करणार आहात, महाराजांचा जप, तारक मंत्राचं पठण आणि स्वामीचरित्र सारामृताचा पाठ, हे म्हणजे हे तीनही तुम्हाला बोलून घ्यायचे आहेत. म्हणजे संकल्पामध्येच ह्या सेवा सांगायच्यात की महाराज मी ह्या ह्या सेवा तुमच्यासाठी करणार आहे तर आणि माझ्या ह्या समस्येच्या निराकरणासाठी करणार आहे, तर ह्या सेवेतून माझ्या समस्येचं निराकरण तुम्ही करालच, परंतु त्या सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या. माझी तर तीव्र इच्छा आहे, मी सगळ्या अडचणीच्या सागरात बुडालेला आहे, परंतु त्या अडचणीच्या सागरातून तुम्हाला मला बाहेर काढायचं आहे, तुम्ही मला बाहेर काढणार आहात, त्यामुळे ह्या सेवा माझ्या हातून घडू द्या म्हणून महाराजांना विनंती करायची आहे. आणि सोळा तारखेपासून तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, आपल्याला अकरा दिवसाची ही संकल्पयुक्त सेवा करायची. तर ह्या संकल्पामध्ये आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्राचा जप करायचा आहे आणि ह्या अकरा माळी जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे, म्हणजे अकरा तारक मंत्राची आपल्याला आवर्तनं करायची आहेत. आणि त्यानंतर श्री स्वामीचरित्र सारामृताचे अकरा पाठ करायचे आहेत, म्हणजे दररोज एक पाठ. म्हणजे सोळा तारखेला जर तुम्हाला सुरू करायचं आहे किंवा कुठल्याही दिवशी तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे तर ते पहिल्या दिवशी तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि श्री स्वामीचरित्र सारामृताचा पूर्ण पाठ करायचा आहे. पूर्ण पाठ म्हणजे काय, एक ते एकवीस अध्याय, हे सगळे अध्याय आपल्याला एकाच दिवशी आणि एकाच बैठकीत घ्यायचे आहेत. तर या तीनही सेवा तुम्हाला अकरा दिवस कंटिन्यू करायच्या आहेत. मग तुम्हाला मासिक धर्म किंवा विटाळ, सुतक या अडचणी जर आल्या तर हे तुमचे मधले दिवस स्किप करायचे आहेत आणि पुढे ही सेवा कंटिन्यू करायची आहे. कारण मासिक धर्माचं तरी आपल्याला म्हणजे थोडंफार माहिती असतं, कल्पना असतं, त्यामुळे आपण संकल्प करताना तो झाल्यानंतरच करतो. परंतु सुतक आणि विटाळ या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, त्यामुळं तो काळ कालावधी किंवा ते दिवस आपल्याला वगळून पुढे सेवा कंटिन्यू करून घ्यायची आहे. या पद्धतीनं आपल्याला अकरा दिवसाची ही सेवा करायची आहे. तर ह्या अकरा दिवसाच्या संकल्प सेवेतून तुमचे निश्चित सगळे प्रश्न मार्गी लागतील किंवा तुम्हाला कुठल्याही समस्येसाठी त्या समस्येच्या निराकरणासाठी जर तुम्ही ही सेवा केली तर निश्चित त्या समस्येतून तुम्ही बाहेर पडाल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समाधान समृद्धी निश्चितच नांदेल, यात कुठलीच शंका नाही. कारण आपण महाराजांवरती सगळं ओझं आपलं टाकलो तर महाराज निश्चित, कारण महाराजांना आपण माऊली असं म्हणतो की आई असं म्हणतो, तर त्यामुळं ज जसं ज्या पद्धतीनं आपण आपल्या आईवडिलांना आईवडिलांसोबत सगळ्या गोष्टी शेअर करतो, आईसोबत सगळ्या गोष्टी शेअर करतो, त्याच पद्धतीने आपले आईवडील हे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तर स्वामी समर्थ महाराजांना आपल्या मनातलं जे काही दुःख आहे, जे काही त्रास आहे, तो सगळा त्रास आपल्याला त्यांना सांगायचा आहे आणि त्यांना सांगून ह्या संक असा संकल्प करायचा आहे की ह्या या त्रासाच्या निराकरणासाठी मी ही अकरा दिवसाची संकल्पयुक्त सेवा करत आहे. तर त्या सेवेला पूर्णत्वास न्या, त्या सेवे जी स समस्या आहे त्या समस्येचं निराकरण करा म्हणून कळकळीची महाराजांना एक माऊली म्हणजे आपण आईच्या पदरात जसं ग डोकं टेकवून आपण सगळं सांगून रडतो, त्या पद्धतीनं तुम्ही महाराजांना आपले आईवडील समजून सगळं दुःख तुमच्या मनातलं हलकं करून घ्या, तर महाराज निश्चित तुम्हाला तारतील. कारण जो कोणी महाराजांपर्यंत गेलेला आहे त्याचं वाईट झालेलं आहे किंवा त्याची कामं झालेली नाहीत असं तरी कधी ऐकण्यात आलेलं नाही. पण जेव्हा आपण महाराजांच्या सानिध्यात जातो, महाराजांच्या मार्गात जातो, त्यावेळेस निश्चित आपल्या आयुष्याचं सोनं व्हायला सुरुवात होतं किंवा आपल्या आयुष्यातून सगळ्या समस्या अशा चुटकीसरशी बाजूला व्हायला लागतात. त्यामुळं जर तुम्ही म्हणजे खूप कष्ट करताय, तुम्ही ग म्हणजे सतत तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागतंय, परंतु तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमाधान समृद्धी नाही, एकामागून एक एका पाठोपाठ तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागतं, तर अशा वेळेस ही संकल्पयुक्त सेवा निश्चित तुम्हाला तारेल. तुम्ही करून पहा आणि तुम्हाला ग निश्चितच प्रचिती येईल. तर तुम्हाला प्रचिती आल्यानंतर मला कॉमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका, कारण साधी सोपी सेवा आहे. कारण अकरा दिवसाची सेवा म्हणजे खूप काही मोठा कालावधी नाही, अकरा दिवस आपण करू शकतो. परंतु गुरुचरित्र पारायण किंवा सप्ताह कालावधीमध्ये पारायण गुरुचरित्र पा ग्रंथाचं पारायण शक्य नाही, तर त्यांनी अकरा दिवसाची ही सेवेला सुरू करू शकता. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत सुद्धा हे अकरा दिवसाचा कालावधी तुम्हाला या कालावधीत सुद्धा या शक्य नसतील, पण जेव्हा तुम्हाला असं वाटेल की माझ्या या समस्येचं निराकरण करण्यासाठी माझ्याकडं हा शेवटचा उपाय आहे, त्या दिवशी सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात केली आणि ही सेवा केली तर निश्चित तुमच्या समस्येचं निराकरण होईलच. कारण महाराज माऊली आहेत, चा पदर एवढा मोठा असतो की सगळ्या लेकरांचं दुःख ती पदरात शोषून घेऊ शकते किंवा पदरात सगळं दुःख साठवू शकते. त्यामुळं सगळं आपलं दुःख महाराजांवरती सगळं ओझं टाकून द्या, तर महाराज निश्चित तुम्हाला किनाऱ्याला नेतील आणि तुमच्या आयुष्याचे सुखाचे सोहळे तुम्हाला पाहायला मिळतील. तर आवर्जून ही सेवा करा. माहिती छोटीशीच आहे पण खूप महत्त्वाची आहे, कारण जे समस्येत अडकलेले असतात त्यांना समस्येतून बाहेर कसं निघावं यासाठी मार्ग सापडत नाहीत. तर अशा वेळेस जर हा व्हिडिओ तुमच्या पुढे आला तर निश्चित ह्या गोष्टीवर शंभर टक्के विश्वास ठेवून तुम्ही अकरा दिवसाची सेवा करा, तर निश्चित तुम्हाला मार्ग सापडतील. माहिती छोटीशी जरी असली तरी मला ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.